वाघ आला ओ वाघ आला, मराठ्यांचा वाघ आला. खरंच आरक्षणाची गरज आहे का हो? थांबा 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 थांबा. आरक्षणाची गरज आहे समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कमकुवत घटकाला, आणि तसंही राज्यघटनेच्या कलम 16 मध्ये लिहूनच दिलेलं आहे. आज सकल मराठा समाज रस्त्यावर उतरला, नक्कीच त्यांना सॅल्यूट आहे. पण मी याच निमित्तानं सरकारला आवाहन करील, विनंती करील की महामानवाच्या त्या शब्दांकडेही लक्ष द्या. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या नीतीवर जर आपण नाही चाललोत ना तर अवघड होईल. महामानवाने सांगितलं होतं की प्रत्येक 10 वर्षानंतर आरक्षणची पडताळणी करा, इन्व्हेस्टिगेशन करा, फक्त एका जातीसाठी नाही बरं का. हा नियम मी प्रत्येक जाती धर्मासाठी म्हणेल मी, मग तो obc असो, SC असो, ST असो, प्रत्येकांसाठी ही पडताळणी व्हायला पाहिजे. कारण की आज दुर्बलदृष्ट्या गरीब लोकांना आरक्षण नाही मिळत आहे आणि चांगले लोक घेऊन चाललेत. सरकारने याकडे नक्कीच लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक समाज रस्त्यावर उतरल आणि अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. I support Maratha.